कसं व्हायचं आता आपलं? आपण आहे ना इकडंच.
एरिया म्हणजे वातावरण तर चांगलं वाटतं इकडे.
हां.
घरं पण चांगली दिसतात, पण आपल्याला रूम आता कुठे भेटणार?
आता आहे ना, आपला एक मित्र राहिले इथं कुठंतरी. मी आलोय, खूप दिवस झाले. आता काय थोडंसं बदलून गेलं आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला काहीतरी कामधंदा पण शोधला लागेल.
ओ, मग मित्राला फोन करा ना, बोलवून घे त्यांना, बोला इथे इथे आलं म्हणून सांगा त्यांना.
हां.
तसं तर इकडे म्हणजे असं तरी वाटते लोक पण खूप राहत आहेत इकडे, म्हणजे लोकवस्ती आहे.
हां, दाट वस्ती.
हा.
हं. हॅलो.
हा, बोला ना रवी भाऊ.
हां, कुठे आहे विशाल?
घरी आहे आपल्या.
आम्ही ना आलो होतो घरापाशी, पण ते काही सापडून नाही राहिलं मला.
कुठं घरापाशी?
हे
हे बघा, इथे एक व्हाईट कलरची बिल्डिंग आहे बाजूला.
तिकडं एक मंदिर आहे बघ छोटं.
आणि हा एक छोटस मंदिर.
अच्छा, म्हणजे म्हणजे इकडचं घर म्हणतोय का तू?
हां हां हां.
अरे देवा, मला वाटलं आपल्या गावचं घर.
हां, इथं नाही का आलो होतो मागं.
मग ती सफेद बिल्डिंग तुला माहित नाही का? तू ना बाबा कमी पेज आहे बरं.
हा ना, ते सगळं बिल्डिंगच्या कुठे येऊ आता सफेद?
तुला लक्षात राहत नाही. एक सफेद बिल्डिंग आहे पाय, दोन मजली.
एक राईट साईडला की लेफ्ट साईडला आहे
दोन मजली बिल्डिंग आहे आणि एक
हां.
विचारा.
काळी गाडी उभी आहे राहते पाय आपली.
अच्छा अच्छा, बरं.
हा हा हा, ती बघा, ती बघा तिकडे. हा, बरोबर बरोबर.
हां हां, आलं लक्षात.
हा हा.
स्विफ्ट आहे ना ती?
काळी गाडी, हा बरोबर बरोबर.
हा, बाजूला काही केळांची झाडं वगैरे आहेत का?
अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां, दिसली गाडी. आलो आलो.
झाड आहे पाय दोन तीन असे.
चालेल चालेल, आलो आलो.
शेवटचं कडाचं घर, शेवटचं कडाचं घर आपलं आहे.
हा, ठीक आहे ठीक आहे. हा, अच्छा.
बरं बरं.
तिथं शेजारी पाजारी घर नाही.
हा, मी तिथे एक बाई दिसते, त्यांना विचारते बोलून.
चालेल चालेल. चालेल.
ऐकलं?
हां.
दारू जरा कमी प्या असं बोललं ना तुमचा मित्र, म्हणजे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ती दारूमुळं माझं म्हणजे घराची काही इज्जत आबरू घालवायची धरली काय? जरा व्यवस्थित वागा, चार माणसात उठबस करण्यासारखं वागा.
जाऊ.
म्हणजे प्रोफेशनल माणसांचं कसं म्हणजे एक लुकआउट चांगला वाटतो लोकांना आणि बोलतात वगैरे असं. हे असं बेवड्यावर म्हणजे असं बोलतात, हे जाऊ दे रे, तो काय बेवडाचा आहे, त्याच्यावर काय विश्वास ठेवायचा आहे ते, असं म्हणजे लोकांचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हं, हं.
तर जरा तुम्ही चांगलं वागलं ना तर चार माणसात आपल्याला इथं आता नवीन एरिया आहे, त्यांना काहीच माहीत नाही तुम्ही कसं वागता काय करता.
हां. हां. हं, हं.
बरं, ह्या लोकांना असं आपण दाखवून द्यायचं की आपण एक चांगल्या घरातली माणसं आहोत.
बरोबर.
आणि म्हणजे कसं एक हे होऊन जाईल ना, कुठेतरी आपला जम बसेल, चार पैसे हातात मिळतील.
बरोबर.
बघा आता तुम्हाला मी सांगितलं, जर साथ द्यायची असेल तर म्हणजे नाही का आपल्या आता तुमचा मित्र पण चांगल्या घराण्यातला असं सांगितलं तुम्ही, मग थोडेफार आपण सपोर्ट करू काहीतरी त्यांना पण आणि आपल्याला पण हेल्प मागू, तर चांगला बिझनेस होईल आपला.
हां. नाही करू आता. हां, आपण आहे ना. हां.
तर
नाही, बघू ना, त्यांच्याबरोबर राहून राहूनच आपण काहीतरी करू आता. हां.
तसं बोलून बघा तुम्ही त्यांना.
हां, चालेल.
पण हे आता दारू व्यसन बिसन म्हणजे सगळं सोडून द्या आणि जरा नीट वागायचा प्रयत्न करा.
सगळं बंद करतो. हां. हेच वाटतं ही गाडी ना इथंच.
हीच हीच सांगितली ना ब्लॅक कलरची गाडी.
हां. हां हां, बघू बरं, चल.
बघा बरं बेल वाजून.
नाही, हे काय हीच गाडी ना, इथंच असेल.
असं ते अहो असं कोणाच्या पण इथे शिरू नका. नंबर प्लेट पण नाही लावले, हे नाही लावलं ना, नावाच प्लेट नाही लावलेली.
अ, नाव नाही ना. हॅलो, विशाल.
अरे ये ना, अरे भाऊ.
अरे बरोबर आलो ना आम्ही?
अरे.
अरे आलो, बरोबर आलो.
याला भाऊ लय दिवसांनी दिसला.
हा ना.
अच्छा, हेच का ते मित्र तुमचे?
आणि चक्क.
हो.
नमस्कार नमस्कार भाऊजी.
नमस्कार नमस्कार. आज चक्क तू नील दिसतोय मला.
हा ना, ते काय थोडं
खूप बरं वाटलं बरं का आज मला.
काय थोडी गडबड आली आमची.
वहिनी सोडले काय?
नाही म्हणजे थोडं आता म्हणजे पहिल्यापेक्षा जरा जरा वेगळे आहेत म्हणजे नाही का.
बरं चला या या, तुम्हाला चहा पाणी पाजतो या.
चहा पाणी काय, कामासाठी आलोय ते काम होऊ द्या.
हा ना, बोलू ना आता.
सगळं होईल, मी सगळं करून ठेवलेलं आहे, जुगाड मी लावून ठेवलेलं आहे, तुम्ही काळजी करायचं काम नाही.
ते चप्पलला पण काय झालं, पाऊस पडतोय एवढा.
बसा बसा बसा, मी तुम्हाला चहा वगैरे. वहिनी वहिनी बसा.
घरी कोण नसतं का तुमच्या?
नाही, मी बॅचलर एकटाच आहे, बसा ना.
अच्छा, मग आई वगैरे असेल ना असं कोण का, म्हणजे इथे एकटेच राहता तुम्ही?
आई वारली.
अच्छा. अहो चहा राहू द्या, मग मी बनवू का चहा?
नाही नाही, मी बनवतो.
अहो पुरुष माणसांनी चहा बनवायचं म्हणजे जरा हे वाटतं ना.
नाही असू दे, आम्ही आता चहाच घेऊन आलो होतो.
तेच बाहेर घेतला होता चहा, राहू दे भाऊजी.
नाही नाही, चहा बनवतो.
हो, सांगा नको चहा म्हणून.
बरं का, असू दे, आम्ही आता चहा घेऊन आलो.
अरे नाही काही.
नाश्ता पण केला आहे, काही आवश्यकता नाही. नको कशाला त्रास.
नको नको, अहो राहू द्या, पाणी आणा, बस बस, पाणी आणा फक्त.
अहो तुम्ही काळजी नका करू, आपल्याकडे मशीन आहे, 2 मिनिटात चहा होतो.
बघितलं म्हणजे तुमचा मित्र किती चांगला वागतो. तुम्ही बोलले असते तुमच्या घरी आले असते तर असं, हां बोलले असते का तुम्ही?
ते
बोलले असते ये आपण.
जाऊ दे, कशाला त्याच्यासमोर काही बोलते आता.
मग जरा शिका काहीतरी. हे असे असतात चांगल्या घरातली मुलं. बघितलं एकटाच आहे पण घर पण साफसुथरं ठेवले ना.
अरे चहा कशाला केला?
घ्या ना, बसा बसा, तुम्ही बसा ना.
हा मी बसतो, तुम्ही घ्या तर घरी. चहा घ्या, गरम आहे.
तुम्ही नाही घेत चहा? अहो घ्या तुम्ही चहा, आम्ही
गरम आहे.
थोडा घ्यायचा असतं ना.
घेतलीच.
नाही, मी ॲक्च्युली ना चहा मी बनवूनच ठेवला होता. तुम्ही फक्त विचार.
द्या ना त्यांनाच घेऊ दे चहा, मी घेतला आता सध्या.
थोडा
नाही नाही घ्या तुम्ही.
तुम्ही चहा नाही घेत का?
आम्ही घेतला.
नाही मी घेतला आत्ताच, आम्ही घेतला बाहेर चहा आणि आलो.
अच्छा
म्हणजे नाश्ता वगैरे सगळं म्हटले आता तिथे पण तो एकटाच राहतो.
बरं, काय हरकत काय हरकत नाही, काय हरकत नाही.
Thank you thank you भाऊजी.
चहा भारी आहे.
हे बघा, आपल्याकडे thank you sorry वगैरे असं काही चालत नाही, अजिबात बोलायचं नाही.
हो तरी पण म्हणजे आमच्यासाठी अनोळखीच एरिया आहे ना.
आणि हे बघा, तुमच्यासाठी काय जर काम पाहिजे असेल तर शिवणकाम येतं का तुम्हाला?
हो, शिवणकाम मला येतं ना, पण काय ह्यांनी दारूच्या नशेमध्ये ते सगळं विकून टाकलं बघा. म्हणजे जी माझी मशीन होती ते पण कमी पैशात मागितली की मी घरी नसताना दिली, विकून टाकली.
बरं, मला ना रविदादा काय बोलला, मला सगळं नवीन उभं करायचं आहे, मला एक नवीन उमेद आहे म्हणे माझ्यामध्ये, मला सगळं जग उभं करायचं आहे म्हणे माझ्या स्वतःच्या जीवावरती. मला खूप त्याच्यावरती अभिमान वाटला. म्हटलं मी तुला साथ देईल म्हटलं.
अहो पण कसं काय उभं करणार आता, त्यांच्याकडे काहीच हे नाहीये, मग कसं काय स्वतःचं काय चालू करणार? आता कुठला जरी बिझनेस चालू करायचा म्हटलं तर 50-60 हजार रुपये पाहिजेच असतात.
बिझनेस करूच नका सध्या, मी सांगतो तसं करा. ते बघा, मी पहिले काय करायचो, मी 9,000 रुपये महिन्याने कामाला जायचो, त्याच्यावरती मी सगळं उभं केलं, बरोबर आहे की नाही? आणि आता मी बिझनेस करतोय चांगला. नंतर मला एक आयडिया आली, मग मी आता फ्रूटचा गाडा लावतो, तर त्यातून भरपूर पैसे मिळतात.
आपण आता सुरुवातीला काय आहे का बजेट असं नाही का?
अ,
मग म्हणजे काहीतरी आता फ्रूटच्या गाडीला पण बघा कमीत कमी मला वाटतं 5-6 हजार रुपये तरी सुरुवातीला गाडी उभी करण्यासाठी तर पाहिजेच. एक गाडी घ्या.
वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला ते भांडवल देतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे
फक्त रवी हे बघ, तुझी खोड मला माहिती आहे, दोन पैसे आले का तू डायरेक्ट देशील, त्या दुकानात जाशील, असं नको करू.
हां. हां, नाही आता झाली.
नाही नाही नाही, मी आता म्हणजे आता बिझनेस पार्टनर म्हणून मी पण उभी राहणार आहे बरोबर, कारण चार पैसे ह्यांनी आता खूप नुकसान केलेलं आहे.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, हे बघा, ते ना आपल्यामध्ये ना लेडीजला हे नाही करते,
बरोबर. बाहेरची कामं नाही करत का लेडीज?
हं,
ते योग्य नाही वाटत मला. तो करेल, तो करेल. तुम्ही फक्त तुम्ही ना, तुम्हाला सांगतोय बघा, आता तो बाहेर बाहेर जाईल, मी बाहेर जाईल, तुम्ही फक्त घर सांभाळा. हे बघा, तुम्ही भाऊजाई माझी, बरोबर आहे की नाही?
हम्म.
भावाची बायको म्हणजे भाऊजाई, बरोबर आहे की नाही? हां, तुम्ही इथं तुमचं घर म्हणून राहा. हे बघा, सगळे भांडे कुंडे सगळं काही आपल्याकडे. पण रवी हे बघ, तुला मी सांगतो, इथं राहिलं या घराला आहे भाडं, हे माझं स्वतःचं नाही.
हं, हं. अच्छा, भाडं द्यावं लागेल का?
हां, तुम्हाला अर्ध भाडं द्यावं लागेल.
रेंट किती आहे इथं?
हां, 4,000 रुपये,
किती म्हणजे 4,000 आहे?
म्हणजे 2,000.
2,000 रुपये तुम्हाला द्यावं लागेल.
अच्छा, 2,000.
2,000 रुपये मी देईल. त्याच्यानंतर किराणा,
लाईट बिल असेलच अजून.
हं,
लाईट बिल 500 रुपयाचं, 250 तुम्ही द्यायचं, 250 मी देईल. त्यानंतर याचं किराण्याचं राहील, किराण्याचं 3,000चा किराणा आला तर 1,000 त्यांचे, 1,000 तुमचे आणि 1,000 माझे.
हं.
मी एकटाच आहे ना
ठीक आहे ना, मग करू ना आता काही.
अच्छा, म्हणजे किराणा वगैरे हां, अर्धा अर्धा असं.
हां, तीन तीन हिस्से करू.
सगळ्यामध्ये. हा, सगळ्यामध्ये सगळंच सगळंच मी एकटा नाही करू शकत.
अर्धा अर्धा.
आता मला गॅसची टाकी 3 महिने जाते, तुम्ही आले तर गॅसची टाकी एकच महिना जाईल.
नाही ठीक आहे ना, जाऊ द्या. हां, जाऊ दे, आपल्याला पण गरज आहे.
अच्छा, म्हणजे हां, सिलेंडरचं कसं काय?
तुम्हाला काहीच आणायचं नाही, जे आहे तेच वापरायचं.
पूर्ण रेडी आहे ना सेटअप?
फक्त सिलेंडर भरायच्या वेळेस आहे ना, 2 वेळा तुम्ही भरायचं, एक वेळा मी भरेल.
मग तेच तर बोलली मी भरायला.
अच्छा, म्हणजे हां, आम्ही दोन माणसं म्हणून.
हां.
तुम्ही दोन माणसं आहे ना, दोन वेळा तुम्ही भरायचं, एक वेळा मी भरेल.
जाऊ दे, ठीक आहे ना, करू ॲडजस्ट, जाऊ दे. काम भेटेल ना मला पण इथं म्हणजे काही?
तुला मी काम शोधून ठेवलंय.
हां ना.
टायराची कंपनी आहे, तिथं टुपा बांधतात आणि फक्त त्या टुपाचं जे वॉल सीट असतं ना, फक्त ते चेक करायचंय, दुसरं काहीच काम नाही.
अच्छा. हां, हां, हां. हां ना.
हां, फक्त वॉल शीट चेक
मग सुरुवातीला
हां ना.
करायचं आणि झाकणं लावायचं.
सुरुवातीला पगाराचं काय सांगितलं वगैरे काय?
त्यांना पण 600 रुपये रोज, म्हणजे 18,000 रुपये महिना.
हां, म्हणजे बरं आहे ना.
हां, ठीक आहे ना.
बरं आहे, पण मग तिथं हे बघ, कंपनीमध्ये दारू वगैरे पिणं अलाउड नाही.
हां. नाही.
तुला व्यवस्थित वागावं लागेल.
ठीक आहे ना.
आणि हे बघ, तू घरी येऊन पिऊ शकतो.
ठीक आहे ना, रात्री पिऊ ना मग, म्हणजे घरी आल्यावर.
मी नाही, तूच पी.
हां, ठीक आहे ना, मग काय अडचण नाही.
मी नाही पेत दारू वगैरे काहीच नाही. मला मला काहीच शौक नाही.
ठीक आहे ना, तिथं काहीच नाही करणार मी.
मला फक्त एकच शौक आहे, तुला माहिती आहे ना?
हां, ठीक आहे ना, ते आता हिला पण भेटेल का कंपनीत काम काही?
हां, त्यांना नाही शोभा देत, त्यांनी घरचंच काम करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
मग हिला कुठं काम भेटेल का बाहेर इथं शेजारी पाजारी कुठं?
हा, भेटेल ना त्यांना.
नाही, मला थोडीफार मशीन वगैरे घेऊन दिले ना तर शिलाईची कामं पण येतात मला.
शिलाई.
तुम्हाला मशीन घेऊन देईल मी, पण मग थोडंसं वेळ लागेल, 15-20 दिवस.
मग तात्पुरतं मग बसून नाही राहू शकत ना घरात, असं आहे ना.
नाही, 8-15 दिवस तरी तिला म्हणजे माझ्याकडे माझं पण भांडवल आहे ना, थोडंसं अटकलेलं आहे ना.
हां, मग तोपर्यंत बाहेर. नाही, ठीक आहे, मग तोपर्यंत बाहेर काही काम भेटेल का असं, बरोबर, घरी बसून राहण्यापेक्षा.
हम्म.
मग एक काम करायचं का?
हां.
तर नेमकं मला ड्युटीवर जायचा वेळ झाला आहे. मी मॅनेजरशी बातचीत केलेली आहे. ठीक आहे.
हां, हां.
इथून सरळ केला का पहिला राईट मारायचा.
हां.
तुला मोठी गाडी येत नाही, नाही तर गाडी दिली असती तुला.
नाही, जातो ना मी फिरत फिरत, काय अडचण नाही.
हं. तर तू काय कर, इथून लेफ्ट जा.
हां. हां.
लेफ्ट निघाला का तिथं दारूचं दुकान आहे, दारू बिरू पिऊ नको.
हां. अच्छा. नाही नाही, कसं काय मी कामासाठी चाललो आहे, दारू कसं काय पिणार मी?
सांगतो तुला मी असं.
हां.
हां, तिथून गेला का नंतर मग सरळ पुढची जी कंपनी ना, ACB नाव आहे तिथं, ACB नाव आहे, त्या कंपनीमध्ये जा आणि बिंदास माझं नाव सांग, विशालने पाठवलं म्हणा, तुला ते लगेच जॉईन करून घेतील.
हां. हां. ACB. बरं. हां.
आणि जर लगेच जॉईन केलं तर तिथं काम कर, पळून नको येऊ.
हां. हं. बरं.
फोन करा लगेच की कामाला घेतले म्हणून.
बरं. ACB tyres and tube असं नाव आहे का? आणि तिथं कोण भेटेल त्या साहेबांचं नाव?
हां हां, हेच. हां, वडगुले.
कोणत्या साहेबांना भेटू? वडघुले.
हं.
आता असतील ना ते, जाऊ का मग?
हा, असतील.
तिथं गेटवर पहिल्यांदा वॉचमॅन वगैरे असेल त्यांना सांगा की
हां, बरं. हां, त्यांना वडघुले साहेब, वडघुले साहेब.
वडगुले साहेबांनी सांगितलं ना तुम्हाला, तो सिक्युरिटी गार्ड डायरेक्ट कॅबिनमध्ये घेऊन जाईल.
हां. बरं. नाही. हां, नाही.
हां, त्या वडगुल्याला माझं नाव सांगा.
चालेल, चालेल. येऊ का?
चांगलं आहे पहिला दिवस.
तो माझ्याकडेच घेतो.
हां, मग तेच कॅन्टीन वगैरे असेल तर तिथेच खाऊन पिऊन घ्या.
चालेल. हां.
बाकी काही म्हणजे असतं ना, मग काही टेन्शन नाही.
जेवण असतं तिथं, कंपनीकडून जेवण असतं. हो हो, जेवणाचं काही टेन्शन.
जावा.
तोपर्यंत मी वहिनीला सगळं घर दार दाखवून देतो, सगळं स्वयंपाकाचं कुठं काय ठेवलेलं आहे, मीठ तेल मीठ सगळं बाई माणसाला माहिती पाहिजे ना.
हां. चालेल, चालेल. चालेल ना. हां, हां. बरोबर.
मी सगळं त्यांना दाखवून देतो आणि मी लगेच माझ्या कामाला निघून जाईल.
चालेल. चालेल, चालेल. चालेल.
चला, हां, जॉईन केलं तर तिथं थांब.
येऊ मग? हो, हो. चालेल. येऊ मग? मी येतो.
हो, ये.
जाऊन येतो.
जरा आणि लक्ष देऊन काम करा. काय पहिला दिवस आहे, कोणी काय बोललं तर काय लगेच राग बी घेऊन सोडून येऊ नका काम असंच.
हां, नाही. नाही, नाही. हां, येतो, काळजी घेतो.
हा.
वहिनी, मग काही काळजी करू नका. आता मी
अहो म्हणजे दारू बिरू आता तिथं मध्येच सांगितले ना तुम्ही, ते दुकान आहे काय ते दारूचं शॉप आहे.
हा हा.
मग ते पिऊन येईना म्हणजे बरं.
कोणते?
तिथंपर्यंत पोहोचायच्या आधी पिऊन येईना म्हणजे बरं.
हळू हळूहळू होईल, सवय लागतील. मी आलो येथून, तोपर्यंत तुम्ही आराम करायचा तर करा.
अहो ते मी ठेवते ना, तुम्ही बसा.
अहो, तुम्हाला माहिती पाहिजे ना.
अहो मी ठेवते.
ऐका ना तुम्ही, बरं तुम्हाला मी दाखवून देतो सगळं कुठं काय काय ठेवले, चला.
अच्छा, हा ठीक.
किचनमध्ये ना, हे जरा आज उपवास होता, मग त्यामुळं बटाटे उकडलेले.
बरेच हम्म. अच्छा, बरेच टापटीपणा दिसतोय. कोण कामाला वगैरे असं काही नाही ना कोण?
नाही नाही, काहीच नाही. मी स्वतःच मी स्वतःच भांडे वगैरे घासतो.
तुम्ही स्वतःच काम करता का? हे अच्छा. म्हणजे हे कुठे ठेवायचं?
हा, असू द्या वहिनी, मी करून घेईल. मला ना हल्ली काय झालं माहिती आहे का, एकटं राहण्याची सवय झाली ना, त्यामुळे भांडे घासणं असेल, बाकीचे इतर जे कामं असतील, हे सर्व येतात मला.
हां हां. हां हां हां. तुम्ही तर एवढे दिसायला चांगले आहे, मग लग्न वगैरे का नाही केलं तुम्ही?
<laughs> कामं खूप असतात ना, त्यामुळे मग. आणि कसं आहे माहिती आहे का, आता आई वारली, वडील वारले, त्यामुळे मग आणि मामा ते मामाचं कसं आहे, मामाचा स्वभाव थोडासा चांगला नसल्यामुळं मग मला कोणीच बघायला तयार नाही ना.
अरे रे, हे असं कधी घडलं? म्हणजे तुमची प्रॉपर फॅमिली इथंच राहत होती का?
नाही नाही, आई बाप वारले, त्याच्यामुळं मग गावाला म्हणजे असं तिथं मला थांबवतच नव्हतं.
मग? अच्छा, म्हणजे त्यांची आठवण सारखी येत असेल वगैरे.
त्याच्यामुळं मग तिथं मी ना मग तिथून पटकन दिशी मी निर्णय घेतला आणि
तरी पण स्ट्रॉंग दिसतंय तुम्ही, म्हणजे काम पण एवढं सांभाळताय, घरदार एवढं, आठवणी येत आहेत वगैरे तरी पण.
मग ते करावं लागतं, काय करतं. अजून पण बऱ्याच गोष्टीची आठवण येईल.
तेच ना, तुम्हाला आणि एवढं म्हणजे एवढं टेन्शन असून व्यसन वगैरे नाही, हे मेन महत्वाचं आहे.
हम्म. व्यसन काही नाही, फक्त एकच व्यसन आहे मला.
कसलं? म्हणजे काय सिगरेट वगैरे आहे का असं?
नाही, अजिबात नाही, सुपारीचं सुद्धा नाही.
मग कसले व्यसन?
नाही, म्हणजे काहीतरी माणसाला व्यसन असतं ना, कोणती तरी गोष्ट असते माणसाला निगेटिव्ह.
काही तंबाखू? नाही ना, तसलं काही नाही.
माणसाला निगेटिव्ह गोष्ट असते एखादी कोणती, काही ना काही असतंच.
अहो, म्हणजे खोलून सांगा तरच समजेल ना की व्यसन कसले म्हणजे.
मला आहे ना, बाईमाणस म्हणजे ज्या असतात ना त्या 20 ते 35 वर्षाच्या त्या दरम्यानच्या मॅरिडवाल्या अंट्या आवडतात.
अच्छा. हम्म. हां.
हां, तुमच्यापासून काय लपवायचं.
मग आहे का कोण असं?
एक होती पण ती
काय झालं, डेथ झाली का? नाही ना?
नाही नाही, सोडून दिलं मी तिला.
का हो?
मला ते नाही कम्फर्टेबल वाटलं कोणाच्या संसारात.
असू द्या असू द्या, एवढं म्हणजे सगळं चालतं, म्हणजे असं होत राहतं चढ उतार नाही का?
<laughs> हां ना.
आता आमची हेच बघा ना, एवढे पूर्ण वाया गेलेला माणूस आहे, तरी पण माझ्यासारखी हा म्हणजे बाई.
तरी पण तुम्ही तुम्ही थांबताय ही गोष्ट खूप मोठी आहे. म्हणजे तुम्हाला खरंच खरंच अभिमान वाटतो मला तुमचा.
अहो आता हा म्हणजे आता कसं मी राहणार म्हणजे कसं आई वडील वगैरे त्यांच्यासाठी राहते हो मी, नाहीतर हिच्याजवळ आहेच काय दळभद्री, एकदम पूर्ण वाया गेलेला माणूस आहे, काहीच उपयोग नाही त्याचा.
तुमच्या काय अपेक्षा असतात तिच्याकडनं?
काय हो, तो आता ढोसून येतो आणि झोपलेला असतो सारखा घरात. काय ते खायचं प्यायचं हे तर काहीच असलं हे नाही, बनवून स्वतः देत पण नाही आणि स्वतः बनवलेलं खाऊन पण देत नाही.
ऐका ना, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथं बनवून खाऊ शकता. जे पाहिजे ते.
हां, पण आता कसं एक महिना पगार त्यांचा येईपर्यंत आम्हाला पण जरा.
ती जबाबदारी माझी.
म्हणजे आता मगाशी तर तुम्ही बोललेत ना की सगळं एक एक काय ते बोलले ना, तुम्ही अर्धे भरणार, मी अर्धी, नंतर त्यांचे अर्धे, असं काहीतरी बोलले ना तुम्ही मगाशी.
कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगतो मी. तुम्ही खूप छान दिसता बरं का.
हा आता म्हणतात मग आता म्हणजे तसं वयामानानुसार तरी.
त्याच्या त्याच्यामुळे ना मी तुमच्याकडून एक रुपया पण घेणार नाही.
का? असं का?
तुम्ही छान दिसता म्हणून.
छान दिसतं पण असं म्हणजे आता हे बघा, मी आधीच सांगितलं तुम्हाला की म्हणजे कष्ट करून खाणारे म्हणजे आमच्यात तर परंपरा आहे सगळ्यांची.
तुमचा हात खूप नरम आहे.
अहो कसलं काय ते मला जरा हे झालं होतं ते पाठीमागे, हेच असं रानातलं वगैरे काम करायला.
पाठीमागे?
पाठीमागे म्हणजे ह्याच्या आधी हो.
अच्छा.
हां ते याच्यामुळे बाहेर कामाला जावं लागायचं ना, तर ते थोडंसं इथे जरा लागलं होतं मला.
तुमचे एवढे नरम हात आणि त्या हाताला एवढं काम कसं योग्य वाटतं?
आता काय करणार, नशीबच असं आहे म्हटलं तर काम करायला पाहिजे ना.
हं?
आता नवरा हा असा, आई वडिलांना काही सांगू शकत नाही, मग काय करणार, असं पण आहे ना. आणि हे सारखं म्हणजे असं मी तशी नाही आहे, तुम्ही जसं समजताय तसं, की म्हणजे नाही का, तो माणूस आहे ना जरा कोणाशी बोललं तर बघितलं ना.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवल.
हां बोला.
तुम्ही मला खरंच आवडतात आणि तुम्हाला पैसा अडका मशीन लागते, तुम्हाला जे लागतं ते मी आजच्या आज आत्ताच्या आत्ता घेऊन येतो.
नाही हो, असं नाही काही करू शकत मी.
फक्त ऐका ना, तुम्ही लय आवडले मला. हे बघा, तो तो बेवडा आहे ना, त्याला सांभाळायची जिम्मेदारी माझी.
आवडलं पण.
तो काम करो नाही करो, तुम्हाला खुश ठेवायची जिम्मेदारी माझी. दर महिन्याला दोन दोन तीन तीन तुम्हाला साड्या.
नक्की कामाला तर गेले ना? म्हणजे ते अहो माझ्या गोष्टीनंतर मला जे काय पाहिजे ते, पण फक्त मला असं वाटतं की एक स्वावलंबी नवरा पाहिजे घरात.
एक मिनिट अहो, तुम्ही इकडे या. बाकीचं इकडे बोलू आपण, या. तुम्ही ना मला मला खूप आवडले आहे आणि तुमच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे.
आता काय बोलणार? काय पण म्हणजे नक्की काय करताय?
तो जर आला ना,
अहो भाऊजी, दार कशाला बंद करताय?
ऐका ना, तो जर आला ना तर दरवाजा वाजवेल ना,
हां मग?
तोपर्यंत आपण बोलू ना.
हां मग बोलत तर होती ना मी. म्हणजे नक्की काय म्हणताय मला काय?
तुम्हाला तुम्हाला सगळ्या गोष्टी मी पुरवल. तुम्हाला मशीन पाहिजे ना, दिली घेऊन. तुम्हाला पैसे पाहिजे, दिले पैसे. मला सगळं भेटतं, माझ्याकडे पैसा अडका सगळे. मी 5-5 हजार रुपये रोज पाडतो, पण मला फक्त शरीर सुख नाही भेटत.
मग तुमचं काय म्हणजे काय म्हणणं आहे? म्हणजे मी असं काय करावं? तुमच्या अशा अपेक्षा आहेत? नाही हो, मी खरंच म्हणजे प्रामाणिकपणे राहिली हो, जरी असला नवरा असला ना.
ऐका ना, ऐका ना प्लीज. प्लीज. असले दिवस गेले आता, प्रामाणिकपणात राहायचे दिवस गेले.
नाही, असं नाही करू शकत मी.
तुम्ही तुम्ही हा भोळेपण, हात नाही, हात नका जोडू.
वाटलं तर हात जोडते मी तुम्हाला खरंच. मग?
मला मला वाईट वाटतं.
बोलली ना तुम्हाला, नशीब असं आहे तर काय करणार?
तुमच्या तुमच्या सौंदर्याची खूप किंमत आहे. मी ती किंमत सगळी द्यायला तयार आहे.
नाही हो.
तुम्हाला मशीन देईल, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही फक्त डिमांड करा. संध्याकाळच्या आत तुम्ही इकडे बसा, ते बसा इथे थोडेसे जवळ.
नाही, असं बसण्या वगैरे असं काय नाही, पण असं काय नाही करू शकत हो मी.
तुम्ही मला काय बोलले, दिसायला तो भारी छान आहे असं.
हां, आता बोललीच म्हणजे भाऊजी तुम्ही दिसायला आहेच खूप चांगले.
ऐका ना, राहू द्या हो, राहू द्या हो, लाजू नका.
लाजत वगैरे काही नाही, पण या गोष्टीसाठी खरंच माझं मन नाही तयार असं म्हणजे.
एक काम करा मग, निघा इथं, थांबू नका इथं अजिबात. हे बेवडे बावड्याला कोण सांभाळेल इथं?
अहो पण ते कामाला गेल्यावर तुम्ही असं बोलताय आणि भाऊजी आम्हाला खरंच कोणाचा आधार नाही इथं.
अरे पण मला एक सांगा, तुमचा नवरा बेवडा, बरोबर आहे की नाही? हां, असे मी सांभाळायला काय येडा पागल, डोक्यात फरक आहे का माझ्या? माझं एवढं स्वच्छ घर आहे, एवढं सगळं काही तुम्हाला सगळं मिळतंय, एक गोष्ट करायला तुम्हाला प्रॉब्लेम येतोय.
अहो एका माणसाच्या चुकीमुळं.
नका थांबू तुम्ही.
अहो
तुम्ही मला नको आहे, तुम्ही जा प्लीज.
हे बघा, मी आता पण माझ्या नवऱ्याला तुम्ही बाहेर घालवलं ना.
प्लीज गेट आउट. Get out.
आता मी कशी जाणार सांगा?
इथं बाहेर बसून राह.
इथं बाहेर बसून राह. लय इमानदारीने वागत आहे ना तू, बाहेर बसून राह.
बर ठीक आहे. काय म्हणायचं मग तुम्हाला नक्की सांगा.
आत्ता आली पॉईंटवर, शाबाश. आत्ता आली पॉईंटवर. तुला गॅसच्या टाकीला पैसे द्यायचे नाही.
मी जरा दरवाजा उघडून बघू का प्लीज? द्या थोडंच, एकच मिनिट.
बरं ठीक आहे, कर उघडा कर, तो डाऊट घेईल नाही तरी काम.
हम्म?
उघडाच राहू दे.
दरवाजा उघडच आहे असं पूर्ण उघडा हो दरवाजा.
उघडा उघडा कर, उघडा कर, तो डाऊट घेईल रिकामा परत.
हा, म्हणूनच मी दरवाजा उघडते म्हटलं.
त्याला पैसे देतो ना मी 10 रुपयाला, तू ये. त्याला खुश ठेवतो आणि तुला खुश ठेवतो.
अहो मी त्यांचं व्यसन घालवायचं बघते आणि तुम्ही म्हणताय दारू प्यायला पैसे देणार.
मी आहे ना तुला, तुला तिची गरजच पडू देणार नाही मी कसल्याच बाबतीत नाही. तुला ब्युटी पार्लरला 8 दिवसाला जात जाय.
अशी पण तशी पण काय त्याच्याकडे हे नाही आहे मला, अपेक्षाच नाही आहे कोणाकडून.
ऐक, तुला मी सांगतो ऐक. हे बघ, मला कमीत कमी 5-6 हजार रुपये रोज येतो, त्यातले 2,000 तुझे. तुला जे वाटलं ते कर.
खरं म्हणजे मला प्रामाणिकच माणूस पाहिजे होता आणि प्रेम देणारं पाहिजे होतं हो. पैशापेक्षा म्हणजे प्रेम महत्त्वाचं आहे ना.
माझ्याकडे खूप आहे, मी भुकेला आहे त्यातला.
म्हणजे कोणतरी.
वेळ वेळ का वाया घालवतीस?
ठीक आहे, मी दरवाजा लगेच,
हा सुवर्ण क्षण आहे माझ्या आयुष्यातला, कधी न पाहिलेला.
फक्त एकच मिनटं,
वाव,
एवढंच बंद करते म्हणजे कोणाला काही डाऊट नको यायला.
थोडासा लोट ना, बस
लाईट
लाव ना. वाव, अजून सुंदर दिसायला लागली तू. वाव, बस.
खरंच.
Cute cute, very beautiful pretty girl. मला मला तू हिरोईन दिसायला लागली.
अहो काय भाऊजी एवढी तारीफ करते. हां, काही पण खरंच
खरंच, तुझी शपथ,
माझी नको
तुझ्या बेवड्याची शपथ.
त्याची पण नको, मला तुमची शपथ पाहिजे.
नको ना, मला जगायचं.
का? मग मला पण जगायचं आहे.
बरं मी काय म्हणतो, अच्छे काम केले देरी नाही.
बघा, खोटी शपथ नाही घ्यायची.
नवरा आहे ना फिट झाल्याशिवाय येणारच नाही, मला माहिती आहे ना.
म्हणजे कंपनी बंद आहे की काय?
हं?
कंपनी बंद आहे नाही ना?
हं.
कामालाच पाठवले ना?
बरं ऐक ना, लवकर फास्ट.
विशाल.
अहो, हे काय करते तुम्ही? कळत नाही का तुम्हाला? हा, अहो, घरात ही नसताना लगेच मला इथं ढकलून दिलं.
काय लावलंय?
आ, मला लागलं ना. <laughs> अहो, हे बघा, मला कसली रेचारेची करत इथे ढकलून दिलं.
का बरं ढकललेलं?
आ.
काय चालू होतं तुमचे?
माझं काय नाही हो, मला इथं ढकललं त्यांनी, असं ओढून घेतले काय, मला इथं मान दुखायला लागली.
काय चालू होतं? मी त्यासाठी आलो का?
अहो काय भाऊजी, तुम्हाला तरी मी बोलते ना, कंपनीत पाठवले आणि हे काय करताय भाऊजी तुम्ही?
काय केलं?
अहो, मला इथे खेचलं ना तुम्ही.
कधी?
आत्ताच तर, आणि इथं रेटून दिलं मला पटकन, असं मला ढकललं इथं.
मी सर्व बघितलं, तू नाटक नको करू आता.
नाही हो, नाटक नाही हो.
मग?
मी तुम्हाला
भाऊजी, खरं सांगा, तुम्ही मला आता खेचले की नाही?
तुम्हाला मी का घेत?
का म्हणजे? अहो, मला बोलले.
अय, नाटक नाटक कर तुम्ही.
अहो.
समजलं ना? चल उठ, काढ ती, उचल ती बॅग आपली.
अहो, मला काय बोलली माहितीये का?
काय?
किती दिसायला चांगली दिसतेस आणि तो काय बेवड्यात आहे, असं तसं, मी सगळा खर्च देतो, आणि मला इथे ढकललं, पटकन घेतलं ओढून त्यांनी.
तुला शोभतं काय?
हा, आणि आता हाताची घडी घातली मागे. काय काय भाऊजी, किती नाटक करताय तुम्ही?
शोभतं काय?
रवी, रवी, ऐक, हे बघ.
काय ऐकू आता?
माझ्या विश्वास ठेव.
बघितलं ना, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय.
अहो, खरं सांगू का, मी अहो खरंच प्रामाणिकपणे असं उभी राहिलेली.
मी आहे ना सर्व बघितलं, तू मला शिकू नको.
अहो, ते नंतर बघितलं ना तुम्ही, त्याच्या आधीचं काय घडलं ते तुम्हाला माहित नाही ना.
तू ना विश्वासघात केला बरं का माझ्याशी. मी चांगलं समजून गेलो कंपनीत का काही जॉब भेटेल मला.
नाही नाही.
नशीब का तिथे ना तो माणूस भरती आला म्हणून मी रिटर्न आलो, नाही तर तुम्ही तर सगळा कार्यक्रम झाला असता.
अहो, त्यांना खरंच मी ढकलत होते आधी.
तू ना चल, आणि तू ना खूप खूप भयानक भयानक माणूस आहे. चुकी झाली आमची, चुकी झाली.
बघितलं, तुम्हाला मी बोलली ना, मी प्रामाणिकपणेच राहते म्हणून.
जा मग.
हा, मी जातोय. तुला जर राहायचं असेल तू राह, मी जातो निघून.
काय अडचण नाही.
अहो, मी कशाला राहू? मला काही ओळख नाही याची.
राहू शकते, राहू शकते, काय अडचण नाही मला.
अहो.
पाय म्हणजे तुमचं आधीपासूनच आहे ना.
नाही नाही, माझं काय नाही झालं हो. मी तुम्हाला बोलली ना, नवरा माझा प्रामाणिकपणे, मी त्याच्याजवळ राहिली एवढ्या दिवस.
चल चल, तुला यायचं ते नाही तर मी निघतोय. तू खूप नाही नाही, तू खूप गद्दारी केली, खूप गद्दारी केली माझ्याशी.
तर मग माझं काय म्हणणं नाही, तुम्ही जायचं जा, थांबायचं थांबा.
मला नाही या अपेक्षा नव्हती तुझ्याकडनं. मित्राच्या नावावर कलंक आहे तू.
या तुम्ही या.
येतो चाय मी हा, आणि परत जिंदगीत तोंड नाही पाहणार तुझा.
No problem.
चल, काय बघती याकडे आता? मूर्ख बावळट.
आईला एवढं भारी पाखरू होतं यार.
चल लवकर.
कावळा बसायचा टाईम आणि फाटी मोडायचा टाईम एकच झाला.
काय बघ.